आरोपीच्या गैरहजेरीमध्ये जबाब झाला तर आरोपीला पुन्हा साक्षीदार बोलावून घेऊन उलट तपास घेता येतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आरोपी विरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट, तीनशे शहात्तर तसेच पोस्को कायदा कलम तीन व चार प्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता. केसची सुनावणी माननीय न्यायालयामध्ये सुरू झाली. साक्षीदार जबाबासाठी आलेले होते. त्यावेळी केसमधील आरोपी व त्यांचे वकील हे दोघेही गैरहजर होते. त्यामुळे सरकारी वकिलांनी आलेल्या साक्षीदारांचे जबाब घेण्याची विनंती मेहरबान कोर्टास केली. मेहरबान कोर्टाने सरकारी वकिलांची विनंती मान्य करून आरोपीच्या व त्यांच्या वकिलांच्या परस्पर साक्षीदारांचा जबाब नोंदवले. त्यानंतर आरोपीतर्फे उलट तपास घेण्यासाठी साक्षीदारांना परत बोलावण्यासाठी फौजदारी प्रक्रिया संहिता कलम तीनशे अकरा प्रमाणे अर्ज दिलेला होता, तो फेटाळण्यात आला. ही केस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने नदीम विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य, निकालाची तारीख अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, स्पेशल क्रिमिनल केस नंबर एकसष्ट ब्याऐंशी दोन हजार चोवीस या केसमध्ये असा न्यायनिर्णय दिलेला आहे की जरी आरोपी व त्यांचे वकील हे साक्षीदार आलेल्या दिवशी गैरहजर होते व त्यांच्या गैरहजेरीमध्ये फिर्यादी पक्षाने साक्षीदारांचे जबाब घेतलेले आहेत, परंतु आरोपींनी जर पुन्हा त्या साक्षीदारांना उलट तपासासाठी परत बोलावण्याचा अर्ज दिला तर तो अर्ज मंजूर करावा. आरोपींना साक्षीदाराचे उलट तपास घेऊ न देणे हा आरोपीवर अन्याय होणार आहे व ती फेअर ट्रायल होणार नाही. या निकालामुळे जर आरोपी गैरहजर असेल व त्यांना साक्षीदारांची साक्ष घेता आली नाही तर साक्षीदारांना पुन्हा साक्षीसाठी बोलावून त्यांचा उलट तपास घेण्याचा आरोपीचा हक्क अबाधित राहिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.